नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मी मस्त आहे. आज आहे 24 एप्रिल 2024, वार बुधवार. प्रसन्न मामाच्या लग्नानिमित्त येथे आज चून धुण्याचा कार्यक्रम आहे. सुनीता आई येथे तांदूळ मोजून घेत आहे. येथे 60 किलो तांदूळ आहेत. येथे अशा 7 टोपल्या ठेवल्या आहेत आणि त्यामध्ये तांदूळ मोजून ठेवले आहेत. दुसरीकडे गावातल्या सर्व लेडीज खोबरा कापायला येथे बसल्या आहेत. 5 वाजल्यावर सर्वजणी चून धुण्यासाठी विहिरीवर निघाल्या.
ही बघा सुषमा, त्या माझ्या कशालाच नव्हती, साडी नव्हती, तर आता साडी घेतली तर प्रसन्नाच्या चून धुवापासून आलेली आहे.
हे माझा पाहिजेत नको, मी केसच नाही उचललं. नको माझा.
नाही नाही. जास्त नको.
आताचे जास्त लाव. हा.
कड्यावर नारळ फोडायचा ये इकडं.
ये बाय, ए पती, हे बाय, ही पहिली रवलीला पूछ.
काका सगळे
काका.
माझे नंतर फक्त मला राहतील ते मी नेतोय. या घेते.
हे मी रवली, हा मी रवली.
हे उभ्या राहा का सगळ्या राहा. आता मी केस पण नाही उचललं.
जाऊ दे त्यांना, जाऊ दे. ते पाटी आहेत बघ.
ही आमची बारकी मामी टाउनशिपची. काही कारणास्तव ती विहिरीवर गेली नाही, त्याच्यामुळे इथे रांगोळी काढत आहे. मामी हाय कर.
हाय.
दिशा चायची व्यवस्था करते सर्वांची. चाय पुढेल ना दिशा? चहा आणि त्याच्यासोबत आणलेला आहे आम्ही असा चिवडा. कडा ताई तिथंच ठेव.
काय ना काय.
रश्मी, ती लाईट लाव मधींची.
चून धुतलेल्या टोपल्या येथे प्रत्येक पाटावर ठेवण्यात आल्या आहेत. रात्रभर हे तांदूळ असेच ठेवण्यात येतील आणि दुसऱ्या दिवशी वाळत घालतील. तर आजची व्हिडिओ इथेच संपवतो. जर काही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye, see you in the next.